आणि विधानसभेतल्या यशानंतर भाजप आता आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं कामाला लागली आहे. यासाठी भाजप आणि आरएसएसनं एक पंचसूत्री ठरवली आहे. भाजप आणि आरएसएस हे लोकसभेतल्या फटक्यानंतर फक्त निवडणुकांसाठीच नाही तर इतर वेळीही संघटनेवर भर देणार आहेत. पाहूयात हा report.
लोकसभेत महायुतीला फटका बसल्यानंतर विधानसभेत सावध भाजपच्या यशात सर्वात मोठा वाटा ठरला होता आरएसएसचा. आरएसएसनं भाजपला जिंकून देण्यासाठी जीवाचं रान केलं, मतदारांपर्यंत योजना पोहोचवल्या, घरोघरी जाऊन महायुतीचा प्रचार केला आणि त्याचंच रूपांतर महायुतीला भरघोस मतांच्या रूपात झालं. आता राज्यातील आगामी निवडणुकांच्या दृष्टीने भाजप आणि आरएसएस पुढील काळात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर काम करणार आहे. भाजप आणि आरएसएसनं एक पंचसूत्री तयार केली आहे. हिंदू विचार संस्कृती रुजवणारी शिक्षण पद्धती पुढील काळात रुजवणार. एक है तो सेफ है या तत्वावर सर्व जातीपाती विसरून एकत्रित आणणार. आदिवासी दलित समुदायात संघटना मजबूत करण्यावर भर देणार. व्होट जिहादचा मुद्दा प्रभावीपणे मांडून हिंदू मतं संघटित करण्यावर भर देणार. बांगलादेशींची घुसखोरी नियंत्रणात आणण्यावर लक्ष केंद्रित करणार. भाजपच्या राज्यातील कोर कमिटीचे नेते आणि सहसंघटन मंत्री यांची काही दिवसांपूर्वी बैठक झाली. यात हिंदुत्वाचा अजेंडा पुढील काळात अधिक प्रभावीपणे मांडण्याची भूमिका घेण्यात आली.
भारतीय जनता पार्टी करता हिंदुत्व हा श्वासासारखा आहे. हिंदुत्वाशिवाय भारतीय जनता पार्टी असूच शकत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध ठेवायचे की नाही या मुद्द्यावर तर भारतीय जनता पार्टीचा जन्म सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली झाला आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी सत्तेवर येणं म्हणजेच हिंदुत्वाची आमची जी विचारधारा आहे ती विचारधारा पुढे घेऊन जाण्याकरता काम करणं. याच्याकरता तर आम्ही राजकारणामध्ये आहोत, याच्याकरता तर आम्ही सत्तेवर येण्याचा प्रयत्न करत असतो. सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं नेहमी ध्येय असतं.
फक्त निवडणुकांपुरतंच संघटनात्मक काम नाही, तर निवडणुकांशिवायही संघटना मजबूत करण्यावर भर द्यायचा हे आरएसएस आणि भाजपचं लक्ष आहे.
भाजप ही राजकीय संघटना जरी असली तरी आर एस एसचं त्याच्यावर फार मोठं प्रभुत्व आहे. आर एस एसचं संघटन याचं कौतुक शरद पवारांसारखे दिग्गज नेतेसुद्धा करतात. यामुळे आता भाजपाने सुद्धा संघटनात्मक बाबतीत आर एस एसचा अजेंडाच पुढे राबवण्याची भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.